चव्हाण साहेब, मागच्या वेळेस तुम्हीच राजेंद्र गावित यांना निवडून आणलं होतं, पालघर जिल्हा तुमच्याकडेच होता. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही त्यांना शिवसेनेकडे दिलात, म्हणजे भाजपने त्यांना शिवसेनेकडे दिलं आणि आत्ता जवळपास राजेंद्र गावित यांचा प्रचार दौरा जो होता तो पूर्ण झालेला होता, म्हणजे एक फेरी पूर्ण झालेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचं जे तिकीट कापलं गेलं आहे त्याचा परिणाम हे आत्ता हेमंत सवरा जे उमेदवार आहेत त्यांच्यावर होईल का?
एक गोष्ट खरी आहे की राजेंद्र गावित यांना तूर्तता थोडंसं थांबण्यासाठी महायुतीच्या नेत्या लोकांनी जरी सांगितलं असलं तरी महायुतीच्या सर्व नेते मंडळींनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की त्यांना आता येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या पूर्णच्या पूर्ण जे भार आहे किंवा राज्यामध्ये पुन्हा एकदा त्यांना काम करण्याची संधी दिली जाईल, या संदर्भात त्यांना पूर्ण आश्वस्त केल्यामुळे राजेंद्र गावित अत्यंत म्हणजे ज्या दिवशी त्यांच्या उमेदवारीला डिक्लेअर करत असताना किंवा उमेदवारी त्यांची नाकारली गेली किंवा त्यांना थांबण्यासाठी जेव्हा सांगितलं त्याच्याबरोबर दुसऱ्या दिवशीपासून ते स्वतः डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचाराला लागलेले आहेत. एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर त्यांचा असणारा संबंध आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये निवडणुकीच्या संपूर्ण रणधुमाळीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या विजयामध्ये त्यांचासुद्धा फार सिंहाचा वाटा असणार आहे. कारण त्यांनी 10 वर्षामध्ये या संपूर्ण मग इथला असणारा जो भाग आहे त्या भागामध्ये असणाऱ्या विविध समस्या असतील, इथल्या असणाऱ्या सगळ्या विषयाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की डॉक्टर हेमंत सावरा आणि महायुतीचे उमेदवार म्हणून आणि त्यांच्या पाठीशी राजेंद्र गावितजी हे खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांच्या या सगळ्या विजयामध्ये त्यांचा नक्की हात असेल.